नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. नवरात्र सुरू आहे आणि या नवरात्रीसाठी मी बनवणार आहे झटपट तयार होणारी सुमधुर अशी साबूदाना खीर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साबूदाना खीर बनवण्यासाठी 1 वाटी भिजवलेला साबूदाना घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर, 2 वाट्या दूध घ्यायचं आहे, 2 चमचे तूप आणि काजू आणि बदामाचे काप. सुरुवातीला गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं. तूप छान गरम होऊ द्यायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले टाकायचे. छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं तर खिरीमध्ये जेव्हा आपण हे काजू आणि बदामाचे काप टाकतो त्यावेळेला ते एकदम कुरकुरीत होतात आणि तुपामुळे त्याची चवसुद्धा खूप छान लागते. हे तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये भिजवलेला साबुदाणा टाकायचा. 3 ते 4 मिनिट मध्यम आचेवरती हा साबुदाणा छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. खिरीमध्ये तुपाचा जर फ्लेवर असेल तर खीर खूप छान लागते चवीला. साबुदाणा परतत असताना सतत हलवत राहायचं, म्हणजे साबुदाणा एकसारखा भाजला जातो. 3 ते 4 मिनिट साबुदाणा भाजल्यानंतर त्यामध्ये 2 वाट्या दूध टाकायचं. खिरीसाठी दूध हे उकळून थंड केलेलं नेहमी वापरायचं. दूध टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात घट्ट किंवा पातळ हवे आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही दूध यामध्ये ॲड करू शकता. हे छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर थोडीशी कमी साखर टाकली तरी चालेल, जर जास्ती गोड हवं असेल तर थोडीशी साखर अजून टाकायची. छान उकळी येऊ द्यायची, छान आटवून घ्यायची खीर. खिरीला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये तुपामध्ये फ्राय करून घेतलेले काजू बदामाचे काप टाकायचे. तुमच्याकडे पिस्ता किंवा बेदाणे असतील ते टाकले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर खीर छान आटवून घ्यायची. जास्ती आटवायची नाही, सुरुवातीला थोडीशी पातळ ठेवायची. जशी थंड होईल तशी खीर नंतर घट्ट येते. जर केशर असेल केशर टाकलं तरीसुद्धा चालेल, केशरचा फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. एका बाउलमध्ये काढून घ्यायची. तयार आहे नवरात्री विशेष झटपट तयार होणारी सुमधुर अशी साबूदाना खीर. रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा. ही खीर जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून जर खाल्ली तर खूप म्हणजे खूप छान लागते. यावरती थोडेसे काजू बदामाचे काप टाकायचे.
आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.